काकडे.
नमस्कार दोस्तो, माझं नाव सतीश उमापे, मी पुण्यामधून आहे. मी आता काकडे साहेबांना भेटणार आहे. तर काकडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
काकडे साहेब, तुम्ही बाय प्रोफेशन काय करताय?
मी सनेजमध्ये येण्या अगोदर आम्ही एक पेंटिंगचा व्यवसाय करत होतो, कॉन्ट्रॅक्टदार, आणि उरलेल्या वेळेमध्ये मी एक डिलिव्हरी बॉय आणि ऑटो चालवायचं काम करत होतो.
पेंटिंगचा व्यवसाय करायचे, डिलिव्हरी बॉयचं काम केले आणि उरलेल्या वेळामध्ये ऑटो चालवायचे.
हो. ऑटो पण चालवायचो.
बरं साहेब, मग तुमचं शिक्षण वगैरे काय?
शिक्षण म्हणतात माझं 8वी पास आहे.
8वी पास.
8वी पास.
हॅलो, 8वी पास. साहेब, मग ह्या बिझनेसला कधी सुरुवात केलेली तुम्ही?
मला 3.5 वर्ष पूर्ण झाले सनेजमध्ये येऊन.
सनेजमध्ये येऊन 3.5 वर्षे कंप्लीट झाले.
पूर्ण कंप्लीट झाले.
सर, काय achivement काय या बिझनेसमध्ये?
achivement सांगायला गेलं सर तर एक साधारण फॅमिलीमधला व्यक्ती 19 वर्षापूर्वी गाव सोडून पुण्यामध्ये आलो होतो एक परिस्थिती बदलण्यासाठी. पण इथं आल्या लक्षात आलं, इथं परिस्थिती लांबचीच गोष्ट, इथं गरजा पण पूर्ण होत नाही. पण असंच एक हेल्थचे इश्यू आले फॅमिलीमध्ये. मिसेसला हेल्थचा इश्यू होता, आईला पण बीपीचा प्रॉब्लेम होता. अनोळखी व्यक्तीने मला सनेचे काही प्रोडक्ट दिले आणि मी प्रोडक्ट घेऊन कामाला सुरुवात केली. रिझल्ट खूप छान आला. पण ज्या व्यक्तीने मला प्रोडक्ट दिले तो व्यक्ती काय म्हणला, सर ह्याच्यामधनं तुम्हाला हेल्थ तर आलीच आली, पण तुम्हाला एक्स्ट्रा इन्कम घ्यायची संधी पण आहे. म्हणलं काय अडचण नाही, मी बी संधीच्या शोधामध्ये होतो. कारण की खूप म्हणजे फॅमिलीमध्ये खूप प्रॉब्लेम होते परिस्थिती.
ओके,
असं एक माझं स्वप्न बनलं होतं की सिंगल रूममधून मला डबल रूममध्ये जायचे, ते माझं एक स्वप्न बनलं होतं. पण परिस्थितीमुळं मी डबल रूममध्ये पण जाऊ शकत नव्हतो. पण या संधीच्या माध्यमातून आज काळेवाडी ठिकाणी, पिंपरी चिंचवडच्या ठिकाणी एक 35 लाखाचं फ्लॅट पण झाला, 11 लाखाची गाडी पण मेंटेन करतोय सर. आणि तुम्हाला सांगायला मला भारी वाटतंय सर, मंथली मी 1.5 लाख प्लस इन्कम घेतोय.
क्या बात आहे. महिन्याचं इन्कम 1.5 लाख, क्या बात.
1.5 लाख प्लस. आणि 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाले
आणि टोटल मला सांगायला आवडेल, जर आज 3.5 वर्षामध्ये पूर्ण जर इन्कम म्हणलं तर 32 लाख प्लस झालं सनेजमधनं.
सनेजमधून. किती?
32 लाख प्लस पूर्ण टोटल इन्कम.
32 लाख प्लस. क्या बात आहे सर, सुपर.
आणि अजून जास्त अभिमान काय वाटतो की आज फॅमिलीला कधी सारसबागला पुण्यामध्ये पण नेलं नाही, पण सनेच्या माध्यमातून डोमेस्टिक टूर पण झाल्या आणि दुबईसारख्या ठिकाणी नवरा बायको आम्ही 2 महिन्यापूर्वी जाऊन आलो.
क्या बात आहे, क्या बात आहे, फॅन्टॅस्टिक. बघा, बहाणे जर दिले ना जिंदगीत काहीच करू शकत नाही, पण जर डिसिजन जर घेतला ना हिस्ट्री क्रिएट करू शकता. काकडे साहेबांचं शिक्षण पण नाहीये, फक्त एकच होतं की स्वप्न जिवंत होते. आज 32-33 लाख रुपये सनेजमधून कमवले. इंटरनॅशनल ट्रिप, डोमेस्टिक ट्रिप, पुण्यामध्ये घर कितीच आहे सर?
35 लाखाचा फ्लॅट आहे.
35 लाखाचा फ्लॅट आहे. क्या बात आहे,
आणि सर प्लस पॉईंट काय आहे, आता एक सनेजने एक अजून एक ट्रिप लावली होती, एक फुकेट थायलंड, ते पण अचीव होतोय.
हां,
त्याला पण जाण्याची संधी आता 1-2 महिन्यानंतर.
क्या बात आहे. म्हणजे ते दोन्ही इंटरनॅशनल ट्रिप.
आणि हो, आणि ह्यात जास्त आनंद काय होतो, मला किती भेटलं मॅटर नाही आहे, पण आज आपल्या आणि सनेज आणि ESI सिस्टमच्या माध्यमातून आज आपण ही संधी कुणाला पण देऊ शकतो.
हा,
एक साधारण युक्ती, आज मी एक विदाऊट शिक्षणवाला विद्यार्थी म्हणता येत आहे, तर जसं माझ्याकडे आली तसं मी कुणाला पण शेअर करू शकतोय.
बरोबर बरोबर.
आज आपण कुठंतरी जॉब करतो किंवा उदाहरणार्थ मीच एक पेंटिंग कॉन्ट्रॅक्टदार होतो किंवा ऑटोवाला होतो, तर माझ्या बदला इन्कम मी कुणाला देऊ शकत नव्हतो. पण हा कन्सेप्ट मी कुणाला पण शेअर करू शकतो.
अगदी बरोबर.
हेल्थ तर आहेच आहे, तिथं पैसा पण कमवायची संधी आहे.
बरोबर बरोबर सर, पण लोक खूप सारे म्हणतात अरे जोडायचं काम आहे, लोक जोडायचे, त्याच्यानंतर हे नाही चालत, फसाफशीचा धंदा आहे. तर तुमचं काय आता, कारण तुम्हाला कसं तुम्ही मोटिव्ह ठेवलं स्वतःला?
सर बघा, जेव्हा मी स्टार्ट केलं, जेव्हा मी प्रोग्राम बघायला गेलो, मला पण ते काळे कोट घातलेले लोक बघून ते लाखाच्या गोष्टी मला पण पचत नव्हत्या, पटत नव्हत्या. पण कसं असतंय सर, जोपर्यंत आपण प्रॉपर समजून घेत नाही, आपण मार्केटमध्ये ऐकलेलं काय असतंय, अशा कंपन्या आल्या भरपूर गेल्या, सांगितलं, आपण करत काय नसतो, फक्त लोकांचं ऐकत असतो, आपण केलेलं काय नसतं.
नाही गेले, राईट.
म्हणून आपण स्वतः त्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही काय म्हणतो, प्रॉपर तुम्ही नाही म्हणण्यापेक्षा एकदा समजून घ्या नेमकं करायचंय काय.
हा, राईट.
आता घरामधले एवढे खूप छान प्रोडक्ट आहेत. आज गुड मॉर्निंग ते गुड नाईट पर्यंतचे आपल्याकडे प्रोडक्ट पण आहेत, हेल्थबद्दलचे आहेत, परत डेली यूजचे, परत शेतीविषयी आहे. आणि आपलं कंपनीचं हे काय आहे मिशन विथ आपलं केमिकल मुक्त भारत, आपल्याला शेती, त्याच्यावरती पण खूप छान प्रोडक्ट आहेत.
मिशन मुक्त भारत. क्या बात आहे,
ह्याच्या माध्यमातून कुणी पण करू शकतो सर.
क्या बात आहे. खूप भारी वाटलं सरांचा हा इंटरव्ह्यू ऐकून, कारण अक्षरशः माझ्या अंगावर रोंगटे उभा राहिली होती. जर सर करू शकतात तर आपण करू शकतो, पण एकच आहे, सरांनी जे केलं ते आपल्याला करावं लागेल, हरावं नाही लागणार. जिद्द पाहिजे, चिकटी पाहिजे आणि मेहनत करायची तयारी असेल तरच आपण कामयाब होऊ शकतो. Thank you sir, thank you so much, तुम्ही तुमचा टाइम दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.